छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणाच्या दुरावस्थेविरोधात सत्याग्रह आंदोलन. नगर परिषदेने राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वापरावर प्रतिबंध घालावा: डॉक्टर गणेश ढवळे. बीड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण हे शहरातील क्रीडाप्रेमी आणि नागरिकांसाठी महत्त्वाचे केंद्र असले तरी सध्या हे मैदान पूर्णपणे दुरावस्थेत गेले आहे. मैदानात अस्वच्छता, वाढलेले गवत, गुरे चरणे, स्वच्छ स्वच्छतागृहांची दुरावस्था तसेच क्रीडांगणाचा वापर खेळाऐवजी राजकीय, सामाजिक व व्यावसायिक कार्यक्रमासाठी होत असल्याने मैदानात चिखल आणि वाहनांचा खोल खुणा निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे सकाळी व सायंकाळी मार मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच क्रीडांगणातील ओपन जिममधील साहित्य तुटलेले आणि निष्क्रिय झाले असून त्याकडे नगरपरिषद प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. त्यामुळे मैदानाची स्वच्छता, सुरक्षा रक्षकांची नेमणूक आणि जिम उपकरणाची दुरुस्ती या मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आंदोलनानंतर नगर परिषद बीडचे मुख्य अधिकारी शैलेश फडसे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि क्रीडामंत्री यांना निवेदन देण्यात आले. प्रशासनाने या प्रश्नाची तातडीने दखल घेऊन क्रीडांगणाचे पुनर्वसन व दुरुस्ती कार्य हाती घ्यावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलनात प्राचार्य डी जी तांदळे, मार्गदर्शन शहर बीड बचाव मंच, अशोक येडे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी, रामधन जमाले, जिल्हाध्यक्ष इंटक, नितीन सोनावणे, जिल्हाध्यक्ष ऑल इंडिया पा पॅन्थर सेना, नितीन जायभाये, अध्यक्ष बीड शहर बचाव मंच, सखाराम बेंगडे, सचिव इंटक, शेख मुबीन शेलार, शिवशर्मा, शेख मुस्ताक, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ आदींनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
काय सांगाल डॉक्टर साहेब, आज आपण अ, सत्याग्रह आंदोलन करत आहात तर?
बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी गवत वाढलेलं आहे, जनावरं या ठिकाणी चरायला येतात. त्याचबरोबर या ठिकाणी जे ओपन जिमचं साहित्य आहे ते मोडकळीस आलेलं आहे, ते वापरता येत नाही. या ठिकाणचे स्वच्छतागृह जे आहेत ते स्वच्छतागृह नादुरुस्त आहेत आणि या ठिकाणी बालक, वृद्ध असतील, सकाळ संध्याकाळ मॉर्निंग वॉकसाठी येतात. मात्र या ठिकाणी अस्वच्छता आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेला नाही. त्यामुळे संध्याकाळी या ठिकाणी दोन नंबर धंदे करणारे जुगारी, दारू पिदाडे या ठिकाणी येतात. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे या ठिकाणी मोठमोठे राजकीय कार्यक्रम होतात. राजकीय कार्यक्रम झाल्यामुळे त्यानंतर या क्रीडांगणाची अत्यंत दुरावस्था होते. आम्हा सर्वांची अशी मागणी आहे की या ठिकाणी नगर परिषदेनं दक्ष राहावं, या ठिकाणी ज्या असुविधा आहेत त्या दूर करण्यात याव्यात, साहित्याची दुरुस्ती करण्यात यावी, स्वच्छतागृह उपलब्ध करून द्यावेत. आणि सर्वात प्रमुख आमची अशी मागणी आहे की राजकीय कार्यक्रम जे असतील, सभा असतील, मेळावा असतील, यांना प्रतिबंध घालण्यात यावा, कारण त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात क्रीडांगणाचं नुकसान होत आहे. यासाठी आज आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते जे आहोत, जिल्हाधिकारी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणच्या परिसरामध्ये महात्मा गांधींचं जे स्मारक आहे त्या ठिकाणी बसून सत्याग्रह आंदोलन करत आहोत. आमची मागणी अशी आहे की हे क्रीडा क्रीडांगण जे आहे ते केवळ खेळाडू खेळाडूंसाठी आहे, त्यामुळे त्या सत्यासाठी प्रशासनानं लक्ष द्यावं अशी आमची मागणी.
काय कोणाचं राशन कार्ड
आज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे आम्ही अ, सर्व पक्षीय अ, कार्यकर्ते जमून डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करीत आहोत.
हा
व या आंदोलनाचं आमचं कारण आहे, उद्देश आहे की या ग्राउंडची अ, इथं होणाऱ्या सभा आणि सभेला जे काही मटेरियल लागतं त्यामुळं मोठमोठ्या ट्रक इथं येतात आणि ग्राउंडची दुरावस्था होते, त्याचं पुन्हा मेंटेनन्स केल्या जात नाही आणि नगरपालिका याच्याकडं सतत दुर्लक्ष करते, पैसे कमवते पण ह्याच्यावर खर्च करत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यानंतर इथं वॉकिंग ट्रॅक बनवलेले आहेत, ते वाट वॉकिंग ट्रॅकसुद्धा आता फार त्याची दुर्दशा झालेली आहे. हे वॉकिंग ट्रॅक असतील, इथं खेळाचे ग्राउंड असतील, हे सगळे लक्ष देण्याची गरज आहे आणि याला तात्काळ तयार करण्याची गरज आहे. इथं महापुरुषांचे पुतळे बसवलेले आहेत. या इथं रात्री सातच्या नंतर अ, अतिशय अ, म्हणजे वाईट शक्ती इथं येतात आणि वाईट कृत्य करतात. अ, दारू पिणारे लोक, नशेबाज लोक इथं येऊन बसतात, त्यांचाही इथं अ, पायबंद झाला पाहिजे. इथं सिक्युरिटीची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं की इथं सिक्युरिटी गार्ड्स बसवले जावेत आणि इथं जे महापुरुषांचे पुतळे आहेत इथं नियमित नियमित स्वच्छता करणे आणि याची निगा राखली पाहिजे. अ, हे ही आमची प्रमुख मागणी आहे.
जय हिंद. आज या बीड नगरपालिकेच्या विरोधामध्ये महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर जे आज मौन म्हणून आंदोलन ह्या चा चालू आहे डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वामध्ये. खरं तर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत या ठिकाणी खूप मोठं बीडचं वैभव, शिक्षणाचं जे जिल्हा परिषदेच्या चालवणारं मल्टी मल्टीपर्पज असं एक वैभवशाली संस्थान होतं, त्याला या जी बीडच्या नगरपालिकेनं मोडतोड करून या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक किंवा येथील खेळाडूंना खेळण्यासाठी मैदान बनवलं गेलं. पण त्या मैदानाची अशी दुरावस्था केली आहे की या ठिकाणी ते खेळाडूंचं नसून इथं फक्त राजकीय नेत्यांच्या कुस्तीचं मैदान बनलंय की काय असं वाटतंय. सक ज्यावेळेस बी इलेक्शन असतील किंवा मोठ्या नेत्यांच्या सभा असतील या ठिकाणी आयोजित केल्या जातात आणि या मैदानाचं अशी नासधूस केली जाते की तो खेळण्यालायकच नाही, फिर वॉकिंग करण्यालायक देखील राहत नाही. म्हणून आज या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे की आम्ही नगर परिषदेला विनंती करतो या ठिकाणी कोणताही राजकीय किंवा मोठा नेत्यांची सभा होऊ नये, या ग्राउंडची नासधूस होऊ नये. खरं तर या ठिकाणी मोठं एक शैक्षणिक संकुलन उघडायला पाहिजे होतं, पण ते दुर्भाग्यपूर्ण असं आहे. आणि या ठिकाणी खेळाच्या नावावर फक्त राजकीय कुस्त्या चालतायत, ह्या बंद झाल्या पाहिजे, हे आम आदमी पार्टीची मागणी आहे.
बीड शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व विविध पक्ष संघटनेचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये हाकेच्या अंतरावर एक वॉकिंग किंवा लहान मुलांचं जे ट्रॅकिंग आहे, खेळणं आहे, याच्यासाठी हे क्रीडांगण या ठिकाणी शासनाने ब बांधून देण्यात आलेलं आहे. मात्र बीड नगर परिषद याच्यावर कुठलंही लक्ष देत नाही आणि या ठिकाणी विविध पक्षाचे या ठिकाणी मेळावे होतात, सभा होतात, त्याला आमचा विरोध नाही, मात्र त्यांनी त्याची निगा राखली पाहिजे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, बॅनरवर जे फोटो तुम्ही दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये फोर व्हीलर गाड्या आहेत, टू व्हीलर गाड्या आहेत, जनावरे आहेत, देशी दारूच्या बाटल्या तुम्हाला मिळतील, पत्त्याचे क्लब या ठिकाणी पत्ते खेळत बसलेले काही लहान मुलं या ठिकाणी व्हिडिओ मागलदी व्हायरल झालेले आहेत. नगर परिषद यांना मी एक ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने एक सामाजिक कार्यकर्ता आणि या बीड शहर शहराचा रहिवासी म्हणून विनंती करतोय, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतोय की या परिसराची स्वच्छता राखली पाहिजे, निगराणीमध्ये या ठिकाणी एक हे सेक्युरिटी दिला पाहिजे आणि याची दुरावस्था होण्यापासून हे वाचवलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी मागणी करतोय.